मुंबई A P M C wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या एकशे पंचवीस गाड्यांमधून जवळपास चोवीस हजार गोणी कांद्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचा दर पाच ते बत्तीस रुपये आहे. नवीन कांद्याचा दर तीन ते पंचवीस रुपये आहे. तसेच सफेद कांद्याचा दर पंचवीस ते पस्तीस रुपये आहे व गुजरातहून आलेल्या लाल कांद्याचा दर पंचवीस ते तीस रुपये आहे. मार्केटमध्ये बटाट्याच्या एकाहत्तर गाड्यांमधून सत्तावीस हजार पाचशे गोणी बटाट्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये युपीहून आलेला जुन्या बटाट्याचा दर पाच ते पंधरा रुपये आहे. मध्य प्रदेशमधून आलेल्या जुन्या बटाट्याचा दर दहा ते चौदा रुपये आहे. तर महाराष्ट्रातील तळेगावहून आलेला बटाट्याचा दर बारा ते पंधरा रुपये व पंजाबमधून आलेला बटाट्याचा दर पाच ते बारा रुपये आहे. मार्केटमध्ये आज लसणाच्या बावीस गाड्यांमधून पाच हजार गोणी लसणाची आवक झाली आहे. मार्केटमध्ये उटीहून आलेला लसणाचा दर एकशे तीस ते दोनशे पन्नास रुपये आहे. तर देशी लसणाचा दर शंभर ते एकशे सत्तर रुपये व गुजरात व युपीहून आलेला लसणाचा दर एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये आहे. तर परदेशी चायनाहून आलेल्या लसणाचा दर एकशे ऐंशी ते दोनशे रुपये प्रति किलो आहे.